हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर येथे ना सकाळी सकाळी ही गाडी आली होती, तर त्याच्यामध्ये ना मुरुम बोलवलेला होता. म्हणजे मुरुमपेक्षा दगडाची भर आहे ती आणि उंच म्हणजे जे आपण शेड बनवले ना तर ते ते खालून उंच बनवून घ्यायचे, तर त्याच्यामुळे ही भर बोलवलेली होती. तर आधी ही दगडाची भर बोलवली आहे, म्हणजे जेणेकरून आहे ना आपण मुरुम वगैरे टाकला ना त्याच्यावरून तर चिखल वगैरे होणार नाही आणि ते जास्त उंच पण राहील. त्या त्याच्यामुळे आधी ही दगडाची ह्या दगडाच्या दोन गाड्या बोलवायच्या होत्या आणि त्यानंतर एक मुरुमची गाडी बोलवायची होती. तर ही सकाळी सकाळी आलेली होती आणि घराचं काम केलं ना त्यावेळेस पण ही भर टाकली होती अंगणामध्ये. तर त्यावेळेस आहे ना ही गाडी साडेपाच सहा हजारालाच होती आणि आता साडेसहा हजाराला भेटलं आहे हा मुरुम. तर त्याच्यामुळे इतकी महागाई वाढते लगेचच्या लगेच. आणि आता इथे तीन गाड्या टाकायच्या आहे याच्यामध्ये शेडच्या खाली आणि अंगणात बऱ्याच टाकल्या होत्या. अंगणाच्या अंगणामध्ये जवळजवळ एक लाखाच्या प्लस लागली होती, म्हणजे बऱ्याच गाड्या टाकल्या होत्या, कारण खूप मोठं अंगण पण आहे, ते रस्त्याच्या बरोबरीने करायचं होतं आणि ते खाली होतं बरंच, तर त्यामुळं ना बरीचशी अशी भर लागली होती त्यावेळेस पण. आणि एक कमेंट्स आली ती, अश्विनी शेडला किती खर्च आला. तर आधी आम्ही जे सामान आणला आणायला गेलो ना ते पत्रे आणि साईडचे जे हे पोल वगैरे असतात ना, तर ते एक लाख अठरा हजाराचं आणलं होतं आम्ही. आणि त्याच्यानंतर पुन्हा इथून गावातून अठरा हजाराचं सामान घेऊन आलो. मग आणि त्याच्यानंतर जे शेड बनवायची मजुरी असते ना ती चाळीस हजार, म्हणजे हे पण एक बनवायचं आणि अजून आहे ना इकडे एक बनवायचं आहे पत्र गाडीसाठी. तर अशी तशी मग हे शेड दीड एक लाखाच्या आसपास गेलेलंच आहे. आणि आता त्याला भर टाकून पुन्हा खाली फरच्या पण बसवायच्या आहे. तुम्हाला माहितीच आहे इथे काहीतरी नियोजन करायचं आहे पुढचं, तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगणच लवकर पुढं काय करायचं आहे ते. तर त्यासाठी ना इथं साईडला आता ही भर टाकून त्यावरती फरची वगैरे बसवायची आहे. आणि एवढी भर ही दगडाची होती तर त्याच्यामुळं कोणी माणसांनी झाली नसती ती आणि कोणी आलं पण नसतं, तर त्यामुळे ना ती जे सी बीनीच अशी प्लेन करून घेतली. त्याच्यावरती ना जे सी बीनीच टाकून घेतली. आणि पुन्हा आज एक ट्रॅक्टर आला ना तर ती पण जे सी बीनीच करून घ्यायची आहे, कारण की माणसं ना जास्त पैसे घेतात आणि माणसं म्हणजे माणसांची मेहनत जास्त असती, एवढं दगड वगैरे उचलून असं हे करणं सोपं नसतं, तर त्यामुळे जे सी बीनी पटकन होतं. तर मग आम्ही मागच्या वेळेस पण जे सी बीनीच केलं होतं आणि ह्यावेळेस पण जे सी बीनीच केलं. आणि एक कमेंट्स होती की म्हणजे बऱ्याच जणांना वाटलं गाडीसाठी शेड आहे का, तर मग साईडने असं म्हणजे ग्रीन कापड भेटतं ते लावा असं, तर ते नियोजनच नाही, थोडंसं दुसरं नियोजन आहे. तर त्याच्यामुळं ना सगळं हे करायचं आधी खाली फरशा वगैरे आणि तुम्हाला सांगते वरती पी ओ पी वगैरे पण बनवायचे आहे. आणि साईडने जे आहे ना ते त्याला काचा वगैरे बनवणार आहे, म्हणजे या साईडने पूर्ण काचा असतील, पुढून डोरला पण काचा असतील आणि म्हणजे असं बनवायचं आहे ते.
आणि जे सी बीने ना एक तास लागला होता हे मुरुम पांगवण्यासाठी. आणि इकडं साईडने ना आपल्याला ते आपण ग्रीन ग्रास ऑर्डर केलेलं आहे ना, तर ते इकडून जे साईडने काचा असतील ना तर त्या साईडच्या पुढं लावायच्या, म्हणजे ह्या साईडनेच ते ग्रास लावणार आहे आपण.
तर आता संध्याकाळ झाली आणि विरा झोपलेली मस्त. आणि इकडे ना पाठीमागं हे पांगून झालंय खाली, अजून त्याच्यावरती एक भरीचा ट्रॅक्टर बोलवायचा. म्हणजे ही दगडाची भर आहे ना, ही दगडाची भर आहे अशी ही पांगवली जेसीबीने. आणि अजून एक मुरमाचा बोलवायचंय. आणि हे ग्रास आहे ना ह्या साईडला टाकायचंय.
दरवाजा भेटेल का एखादा बारीक?
तर काल आहे ना एक कमेंट्स आलती की ह्या शेडला किती खर्च आला म्हणून.
आता हे वर येणार आहे ना, ते पांगून झाले.
तर तुम्हाला मी आधी दाखवलं होतं ज्यावेळेस आम्ही साहित्य आणलं ना, म्हणजे हे साईडचे पोल वगैरे पत्रे, तर ते एक लाख पंधरा हजाराचे आणले होते. आणि त्याच्यानंतर अठरा हजाराचं परत सामान आणलं इथून. आणि त्याच्यानंतर मजुरी घेतली चाळीस हजार. तर त्याच्यामुळे ना म्हणजे असं तसं दीड लाखापर्यंत गेलेलं आहे. आणि बऱ्याच जणांना वाटलं गाडी लावण्यासाठी एवढं मोठं शेड केलं का, तर गाडी लावण्यासाठी नाही केलेलं, ते इकडं करणार आहे आम्ही. तुम्हाला सांगितलं ना काहीतरी इथं नवीन सुरुवात करायची, तर सांगा ना मी लवकरच काय करायचंय. थोडीशी इथं झालं का पूर्ण हे सेटअप तयार होत आला का मग सांगन.
असं आतमध्ये चाललं बघ बरं, कुठं काय कुठं काय कसं कसं मॅनेज होईल,
हम्म, दगडा उघडून चालू मी, सारे तर दगडे. मिस्टर म्हणते आतमध्ये चालून बघ, काय चालून बघायचं नेमकं.
कोणत्या अंतरावर काय, कुठं काय कुठं काय नियोजन, कुठं कुठं म्हैस बांधायची, कुठं गाय बांधायची, कुठं याला बांधायचा.
हम्म, नियोजन काय गाया मशीनचं तुम्ही आता खरोखर करणार आहे का?
इथं आहे ना, इथं एक गव्हाण टाकायची बरं का, अशी अशी एक गव्हाण टाकायची.
हम्म.
इकडे मोकळे पाणी प्यायला, इकडे चारा खायला, किचन मधून असा घास फेकायचा बाहेर हवी किचनची खिडकी इथं अशी बनवणार, तिकडून मस्त फेकायचं.
<laughs>
इकडून इकडून पाण्याची नळी आहे धुवायला त्यांना जनावर
अजून हम्म. असं सेटअप आहे बंगल्या पुढे कसं वाटत ना, वास किती येईन.
केल्यावर सगळा वास सुटन घरामध्ये.
आणि एक कमेंट्स होती पोल्ट्री फार्म, आणि पोल्ट्री फार्मचं किती घाण माशा राहिले राहत्या.
इथं एकदम बंगल्याला इथं आहे ना, इथं आहे ना, इथं इथं असा बिझनेस चालू करणार आहे का आपल्या बंगल्याला शोभल असा बिझनेस करणार चालू आहे, बिझनेस साठी चालू आहे.
हम्म. हम्म.
गाडी लावायला सेपरेट आपण इकडे बनवणार आहे.
कारण बरेच जण होते गाडी लावायला एवढं मोठं केलं का.
भाकरीच्या ठेकेवर नसराल का आजीच्या? टक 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 टक.
नाच.
सगळं कॅडबरीचा पावर आहे बाबा. बाबांनी कॅडबरी आणली ना, त्याचा पावर आलेला आहे.
हम्म.
एवढा टाइम ते कोपऱ्यात जाऊन बसेल होती.
रडत होती. हो. हम्म?
बापा.
पप्पा झोपले ना? हम्म पप्पा झोपले? पापा पावडर पावडर खाली आता, आता इथे पावडर नाही, पावडर नाही ना इथं, पावडर खाली आता सगळे पावडरचे डब्बे. हम्म नाही हे पा पाच नाहीये. तसंच लाव, तसंच लाव पप्पाला, तसंच लाव.
सकाळ सकाळी काय आणलं वीरा तो? दूध आणलं, त्याच्यानंतर समोसा आणला, त्याच्यानंतर खारी आणली वीराला. है ना वीरा? आपण गेलतो ना आता. अरे आशू, तुला खायचंय का? हा मम्माला ब्रश करायचंय अजून. एक ताट द्यावा आम्हाला, भूक लागली ना? भूक लागली? हा अबे ताट आणलं बाय मम्मा आजी ना. हा आईच्या ठेव. हा आई ये ये खा. हम्म, खा. त्यात खारी आहे बघू.
समोसा
समोसा
समोसा आणला वीराने. वीरा काय आणलं? काय आणलं?
समोसा समोसा आणलाय.
काय आणलं?
चटणी बघू ती, चटणी चटणी काय आहे? चटणी चटणी.
म्हणते ती आता चटणी कधी कधी चटणी म्हणती.
हम्म बसलीच लय म्हातारी सारखी ग तू.
हे काय मम्मी, हे काय मम्मी?
आज पण आली एक मुरमाची गाडी, त्याच्यात पण दगडच दिसत आहे थोडेफार. तर हा पण आहे ना दगडाचाच मुरुम बोलवलाय, अजून तो प्लेन मुरुम बोलवायचा आहे त्याच्यावरती, कारण थोडं जास्त उंच घ्यायचंय. अं, ह्या पाईपवर जी ब्लॅक खून केली ना इथपर्यंत इथपर्यंत आलं पाहिजे खालच्या, असं एवढं उंच घ्यायचं वाटतं.